तर रामराम मंडळी, मी तुमचा Vlogger Rushya आणि आज आपण आलोय सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज Mhaswad यांनी भरवलेल्या food festival आणि bhaji mandai या ठिकाणी. यांनी काय केलंय माहितीये का? यांनी लहान मुलांसाठी एक उपक्रम केलाय म्हणजे बाल bajar. त्यामुळे काय होतंय, लहान मुलांना देवाणघेवाण आणि व्यावहारिक ज्ञान मिळतंय. आणि यामध्ये ही मुलं काय करतात, एक आपलं म्हणजे एक छोटंसं दुकान टाकतात आणि त्यांचं काय दुकान टाकलेलं मटेरियल असेल ते विकतात पुढे. यामुळे त्यांना थोडं व्यवहार ज्ञान पण मिळतंय आणि त्यांची देवाणघेवाण पण जरा शिकलं जातंय. तर आता बघूया आपण हा बाजार कसा आहे. तर चला मग, काय ठेवलंय तू?
सँडविच दहाला एक, पंधराला दोन आहे.
हा, दहाला एक, पंधराला दोन. चला पुढे या. तू काय ठेवले?
पाणीपुरी दहाला चार आणि दहीवडा दहाला चार.
हा, दहाला चार. पुढे बघूया काय ठेवलंय. चला, तू काय ठेवलंय?
इडली हा.
इडली सांबर. कशात? नाही म्हणजे कशात खायला द्या?
प्लेट
प्लेट मध्ये. किती रुपयाला?
वीस रुपयाला चार आणि दहा रुपयाला दोन. हा.
दहाला दोन.
हम्म.
आणि किती? वीस ला चार.
हा.
मग सहा मागितल्यावर किती देणार?
सहा मागल्या
तीस ला.
हा, तीसला.
हा, मग तेवढं सांग. चला पुढे या. तू काय ठेवले?
खाऊ.
खाऊ.
खाऊ ठेवलं.
खाऊ म्हणजे काय?
टाइमपास आहे, गुलाबजामुन आहे, पापड.
हा, टाइमपास, कुरकुरे.
हा.
बर बर. काय गई?
आप्पे.
आप्पे.
हा.
आप्प्यासोबत काय ठेवलंय?
दही.
दही. किती रुपयाला?
पंधरा रुपये प्लेट.
पंधरा रुपये.
हा.
तू?
मॅगी.
मॅगी बनवून आणली का तू? दोन मिनिटात बनवून द्यायची का? किती रुपयाला?
पंधरा रुपयाला.
पंधरा रुपयाला एक प्लेट. बरं बरं, चला पुढं. तू काय ठेवलंय? हा, तिखट पुरी.
तिखट पुरी.
किती रुपयाला?
पाच रुपयाला.
पाच रुपयाला. पिशवी का सोड ना? काय आहे त्यात?
तिखट.
तू?
नानकटाई.
नानकटाई.
रुपयाला एक होता.
किती रुपयाला एक?
पाच रुपयाला.
पाच रुपयाला. आणि जास्त घेतली तर?
जास्त घेतली तर तेवढ्याच किमतीत.
तेवढंच
आता एवढेच राहिले, संपले.
तेवढंच राहिलं वे. बर बर, चला. तू?
मी डोसा.
डोसा ठेवलाय. किती रुपयाला?
दहा रुपयाला एक डोसा.
दहा रुपयाला एक. बर. आणि तू?
आवळा कॅन्डी आणि तिळगुळ.
आता आपण पूर्ण लाईन बघत आलोय. लाईन दाखव अशी. पूर्ण लाईन बघत आलोय, सगळी खाण्याची लाईन आहे. तर आता आपण अजून काय काय खायला ठेवलंय बघूया. तिथं पोहे ठेवलेत, या ठिकाणी कुरकुरे आहेत, बिस्किट पुढं. हे काय आहे का? मंचुरियन. मंचुरियन आणि सॉस आहे. इथं सगळं आपला मुलांचा, लहान मुलांचा खाण्याचा टाइमपास, गोळ्या, बिस्किट असले सगळं आहे. या पुढं. बघा, हिनं इडली चटणी ठेवली, हे दाखवा. त्यानंतर हे काय आहे का? कशाचा? शेंगदाणा. शेंगदाण्याचा लाडू आहे. इकडं पण टाइमपास वगैरे आहेत. आणि हे काय रे? पोहे. किती रुपयाला?
पंधराचं दहाला देतोय. हे कोणी ठरवलं? कोणी ठरवलं? बरं, चला. तर आता खाण्याची लाईन बघितली आपण. आता अक्षरशः मुलांनी शाळेमध्ये गाडा सुद्धा आणलाय आणि काय विकते बघूया. काय आहे रे तुमच्याकडे? मिसळपाव. किती रुपयाला?
वीस रुपये.
वीस रुपयाला. कशात देत आहे काय? प्लेट आणलेत का? आणि कसली मिसळ आहे? साधी मिसळ आहे का तिखट आहे? तिखट मिसळ. ते आता पुढचं बघूया आपण. या. तिथं आपण मिसळ बघितली, आता इथं मिसळ नंतर तुम्हाला चहा पण मिळणार आहे. काय कोरा चहा करतोय? दुधाचा. किती रुपयाला? एक. आणि दोन घेतले तर? चला पुढे बघूया. त्यानं बिस्किट ठेवली ते बघा, हे कसं हुशार आहे बघा, त्याला म्हणायचं व्यवहार ज्ञान. त्यानं चहा ठेवला, यानं लगे बिस्किट ठेवली. या पुढे. तू काय ठेवलंय रे? मंचुरियन. नुसतं मंचुरियन का मंचुरियन भेळ आहे? दोन्ही पण आहे. किती किती रुपयाला? वीस वीस ला. फार तळून बिळून एकदम धिंगाणा. डायलॉग काय आपला? चला पुढे. आता अक्षरशः दोन लाईन बघितल्या आपण, दोन लाईन खायच्या होत्या. अजून खाण्याचं भरपूर आयटम आहेत, तुम्हाला नुसतं आता खायलाच मिळणार आहे. तू काय ठेवलंय? कसली? बर, मंचुरियन भेळ. बर बर. तू? कुरकुरे चॉकलेट. उधार द्यायचं नाही कोणाला. हा, तिकडे हो म्हणा. बर चला. काय ठेवलंय? मसाला पापड. मग ही काय?
दही.
दही. पापडावर दही लावून मसाला करताय का?
हो, लय बेकार.
बर, लय बेकार. हा, किती रुपयाला?
लय हो, लय बेकार. एक
किती रुपयाला? हा, दहा रुपये. दोन घेतल्या पंधरा दे.
वीस रुपये.
चला पुढचा बघूया. कुठं आहे? हा, मग दासकवाय ठेवायचं रे. माणसांना जर कळलं नाही ना आपल्याकडे काय आहे, माणूस मागाय येत नाही. हा? एका प्लेटमध्ये ठेवायचं. आणि किती रुपयाला आहे?
दहा.
दहा रुपयाला. किती?
सहा.
सहा. चला पुढचं बघूया. तो खायला बसलाय का इकायला बसलाय? मग हे एकच प्लेट का ठेवली? मोठं ठेव की. काय ठेवलंय?
हो.
पोह. पोह नाही, पोहे.
पोहे.
हा, किती रुपये?
दहा रुपये.
दहा रुपये. चला पुढचा. दुधाचा चहा पाच रुपये. हा हा. कसा आहे?
बाय.
नवा चहा कसा आहे?
छान आहे.
चहा अरे किती रुपयाला आहे? हा, ते विचारलं. चला पुढे. इथं काय? उपमा. तू किती रुपये? हा, पंधराला. मोठ्यानं बोलायचं, ऐकू गेलं पाहिजे पुढचं. तो सँडविच ठेवलाय ना? किती रुपयाला सँडविच? दहा रुपये. कसं रोस्टेड का साधं?
साधं पोहे लय जणांनी ठेवले ते. काय ठेवलंय?
डोसा.
कुठनं काढला डोसा? तयार होता का?
हो.
किती रुपये?
दहाला.
दहाला.
हा.
आणि दोन घेतले?
वीसला.
तीन घेतले?
तीस.
काय कमी नाही का?
नाही.
पुढचं बघू आता. तू काय वडापाव किती रुपये? वड किती? काय ते भरपूर आहे. आणि बंच मध्ये ऑर्डर आली पार्सल बिर्सल नाही, फक्त एक एक. ही कशी सुकी भेळ किती रुपयाला?
दहा रुपये.
दहा रुपयाला. बर. आणि ही दालचा राईस खाजा, खाजा कितीला? हे काय दालचा आहे वे? हे किती? दहाला. बर बर, चला. आता इकडची सगळी लाईन झालेली आहे खाण्याची. आता ही एकच लाईन राहिली आहे खाण्याची, तेवढे आपण बघू. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर भाज्या विकायला पोरं बसलीत, त्या तिथं पण बघूया जरा. तो काय ठेवलंय?
गाजरचा हलवा.
हा, जोरात म्हणायचं काय?
गाजरचा हलवा. गाजरचा हलवा.
अजून जोरात.
गाजरचा हलवा.
किती रुपये?
पंधरा.
पंधरा. आणि दोन घेतले?
दोन तीस.
तीन घेतले?
तीन घेतलं पंधरा पंचेचाळीस.
बघा, ही व्यवहार ज्ञान वाढावं म्हणून ह्या सिद्धनाथ हायस्कूल बालबाजार भरवलाय. तुझ्याकडे काय?
मसाले पाव.
मसाले पाव.
मसाले पाव, खाजा आणि भडंग.
बर बर. किती रुपये?
दहा रुपये, पाच रुपयाला एक आणि दहा रुपये.
तुम्ही गिरायक आहे का? बर बर बर. इथं आता आप्पा आणि समोसे ठेवलेत. डायलॉग काय आपला? डायलॉग काय? हा, चला पुढे. बघा, ही भरपूर गिरायक आहे इथं. आणि जिथं गिरायकाची गर्दी असते तिथं धंदा चांगला असतो. काय असते?
चार
चाय. कसा आहे चहा?
गोड आहे.
गोड आहे. अरे चहा गोड आहे की? किती रुपये?
पाच.
तुझ्याकडे काय? बघा, अजून एक ठिकाणी चहा ठेवला गेले की बिस्किट आली. चला पुढं. तू काय ठेवलंय? पाणीपुरी. बैठक पाणीपुरी. हा, बसून खायची का? तिथं बसायला जागा आहे का माग? हा, हे बघा, असं बोललं पाहिजे तरच धंदा होतो. चला पुढं. तुझ्याकडे काय? पेढ्या आणि चिरमुर ठेवलंय. भेळ कुठं आहे? अगं मग वर ठेवायची, लपवून ठेवल्यावर भेळ कशी खायची गिरायका? ठीक आहे. हा, कंस.
पंच.
आणि ही कंस आहे ती. आणि एक घेतल्यावर
दहा रुपये.
त्याला काय म्हणणार तू? एक घेतल्यावर कणीस म्हणायचं. काय म्हण?
कणी.
तुझ्याकडे काय? पाणीपुरी. किती रुपये?
हा? वीस रुपये. चल, याने चिवडा ठेवलाय बघा. चल, आता इतकं खायचं बघितलंय आपण, आता थोडंच राहिलंय. आता अजून तीन चार ठिकाणं जायचे तिथं आपण खायचं बघू आणि लगेच भाजी मार्केटकडे जाऊ. काय ठेवलंय? काय आहे?
धपाट.
धपाट. आणि त्याच्यासोबत किती रुपयाला?
दही. दहा रुपयाला.
दहा रुपयाला एक धपाट.
हा.
दोन घेतल्या?
वीस रुपये.
तीन घेतल्या?
तीस रुपयाला.
आणि सगळ्याच घेतल्या?
जेवढं पाहिजे तेवढं आहे तेवढं.
ओके, चला पुढं. तुम्ही काय ठेवलंय? इडली कुठं आहे मग? हात आहे. एकाच दुसरी बाहेर काढून ठेवायची म्हणजे गिरायकांना कळतंय. बरं बरं, इथं दोन काढून ठेवायच्या. किती रुपयाला इडली? जोरात बोला, जोरात,
दहाला.
दहाला दोन.
गिरायकाला ऐकू गेलं पाहिजे.
दहाला दोन.
बरं, दहाला दोन. आणि डोसा दहाला एक. बरं बरं. हे काय?
मंचुरियन आहे.
गुलाबी मुलींसाठी आहे का?
हो. हो, बॉईज साठी बनायचं.
होय का? गुलाबी मुलींना आवडतं ना.
हा, बॉईजला पण आवडतं.
बर, किती रुपयाला आहे?
दहाला.
दहाला एक प्लेट. किती पीस आहेत त्यात?
आठ नऊ.
बरं बरं, चांगलं. इथं काय आता कोण आहे की मालक कोण आहे? शाबू वडा कितीला?
दहाला दोन.
बरं बरं. आणि हे काय? वडापाव. चला पुढं. तू काय ठेवलंय? मंचुरियन. किती रुपये? या पुढं. तो काय लस्सी? काय रे? पाणीपुरी एकदम प्रीमियम क्वालिटी. किती रुपये?
वीस.
वीस रुपये.
हा.
कशी?
वीसला पाच.
वीसला पाच.
पाच.
चला पुढे. बघा, हे पण इडली आणि आळूवडी ठेवली. काय?
लस्सी.
लस्सी एकच राहिली का?
संपले.
किती होत्या?
चार आठ लिटर.
आठ लिटर एवढी गेली का?
दहा लिटर.
आत्ता लागा लागा. चला पुढं. अजून आली बघा, ह्याला म्हणायचं बिझनेस. चला, तुमचं काय? मंचुरियन. चला या, आता आपण जाऊया भाजी मार्केटकडे. तर भाजी मार्केट चालू करायच्या आधी आपण आता बघूया पॉट वगैरे आलेत. तुझं नाव काय?
स्वराज.
स्वराज कुंभार आहे बघा. किती रुपयाला आहे?
पन्नास.
हा, पन्नासला.
पन्नास ला.
बरं बरं. इथं लिंब पण आहे ती बघा. आता पुढे बघूया आपण काय काय देत. तुझ्याकडे काय?
मेथीची भाजी आणि कणीस आहे.
बर, कणीस कसं आहे?
दहा रुपये.
जोरात बोल की.
दहा रुपयाला.
आणि मेथी?
दहाला.
आता जोरात बोलायचं रे, म्हणजे आता तू आपल्याला ओरडून गिरायक बोलवायला लागतं का नाही? म्हण बरं एकदा.
दहाला एक मेथी, दहाला एक मेथी.
अंगाशी आता कसं. चला पुढं. हे तुझंच आहे का?
वीसला चार, वीसला चार, वीसला चार.
मग दोन कितीला?
दोन दहाला.
दहाला.
आणि सहा?
सहा होय.
सहा कितीला?
सहा चाळीसला देणार सगळे, सगळे चाळीस चाळीस.
तसं नाही, दहाला दोन, वीसला,
हा. वीसला चार,
वीसला किती? चार. मग तीसला सहा, बरोबर ना?
तीसला सहा.
चाळीसला सगळं.
सगळं चाळीसला.
चालतंय चालतंय, चला पुढे बघू. काय ऐकताय काय? हा मोठ्यानं
कांद्याची पातन पिलू.
असं बोलल्यावर कसं गिरायक व्हायचं रे मोठ्यानं? हा
कांद्याची पातन पिलू.
बरं, हे किती रुपयाला?
दहाला एक.
झालंय पाचला
पाचला.
नाही ना. किती? सातला नाही ना?
नऊ रुपये.
नऊ रुपयाला म्हणतोय, म्हणजे रुपया कमी केला तू. तुझ्याकडे काय?
मेथीची भाजी आहे.
कशी?
हा, वीस रुपयाला एक पेंडी.
वीस रुपयाला?
एक पेंडी.
तो दहाला दोन देतोय, तो दहाला दोन देतोय, तू कसं काय वीस ला?
तर मोठी पेंडी आहे.
बर बर, तुझी मोठी पिंडी आहे. बर बर, चालतंय. ही काय? पपई आहे. किती रुपयाला? हा चाळीस ला एक आणि वीस ला नाही वे.
चाळीसला एक.
दोन घेतल्या तर ऐंशी ला.
ऐंशी.
बर बर, चला पुढं. मेथी आणि कणसावलंय जोर आहे. इथं पण मेथी, इथं कणीस, इथं मेथी. कोथमीर कोणाची आहे? या पुढं. कितीला आहे?
दहाला.
दहाला.
हा.
दोन घेतले?
वीस.
चार घेतले?
चाळीस.
आठ घेतले?
ऐंशी.
नाही, चांगलं व्यवहार ज्ञान आहे. आता दोन मेथी जर मला घ्यायचे, मी तुला दर कमी केला. एक कितीला म्हणला तू?
दहाला.
पंधराला दोन मागितल्यावर देणार का?
नाही.
नाही ना, वीसला देणार. चांगलं, चला पुढे. इथं मिरच्या, शेवगा आणि हे काय आहे ग? कवट ठेवलंय बघा, कवट किती रुपयाला?
दहा रुपयाला एक.
दहा रुपयाला एक. कुठं आणली कवट?
झाडाच्या
घरी झाड आहे तुमच्या? मग दहा रुपयाला एक.
हो.
आणि जास्त घेतली तर
जास्त घेतली तर मग जेवढं होतं तेवढं
कमी नाही काय? नाही ना, चालतं, चला पुढे. इथं पण कंस आणि मेथीच आहे. लय जोर दिसतोय यांचा कंस आणि मेथीवर. बरं, इथं आहेत पेरू आणि बोर. स्वस्त मस्त, फक्त पाच रुपये पेरू. मग बोर किती लागेल?
दोन रुपयाला.
दोन रुपयाला बोर, पेरू पाच रुपये. बोर जास्त घेतले कमी करणार का? करणार. हे सगळी बोर कितीला द्या?
सगळी.
हा कितीला? दहा रुपयाला देशील? बरोबर, चालतंय. चला पुढं. बघा इथं बी मेथीच आहे. इथं हिने पण बोर ठेवली. किती रुपयाला बोर? दहाला पाच. हे गाजर बघा, हे गाजर जवळ ये, जवळ ये. हिनं गाजर ठेवलंय बघा. गाजर किती रुपयाला?
दहा रुपयाला एक ढीग.
दहा रुपयाला ढीग. त्या ढिगात किती येते?
ठीक आहे.
दहा पंधरा ना? बरं बरं, दहा रुपयाला एक डीग आणि दोन डीग घेतलं तर पंधराला नाही का देणार? देणार. बरं चालतं, चला पुढं बघा. हिने जरा व्हरायटी ठेवली आहे बघा. हिनं काय ठेवलंय? शेवगा, वांगी, हे काय पावटा, हे काय मिरची आणि ही इकडे जवळ घेवडा. बरं बरं, किती रुपयाला? दहा रुपयाला. चला पुढे. यानं पण मेथी आणि बोरज आहेत. मेथी पूर्ण शाळेत मेथीच मेथी आहे, त्यामुळे एक नाव घ्यायला लागतं इथं भाजीत भाजी मेथीची. हा चला, इथं बोर किती रुपयाला? हा? आपला डायलॉग काय रे? चला ओके. तर आता आपण पूर्ण बाजार बघितला आणि त्यामागचा नक्की हेतू काय आणि ते का भरवलं जातं हे पूर्णपणे आपण शाळेचे शिक्षक अं, श्री बोते सर यांच्याकडून एक थोडक्यात जाणून घेऊया. तर अं, हा बाजार कशासाठी भरवला जातो, यामागचा उद्देश काय?
हा बाजार भरवण्यामागचा उद्देश असा आहे की मुलांना व्यावहारिक ज्ञान कळावं, मुलांना आर्थिक ज्ञान कळावं. जे आपण वर्गात शिकवतो गणित, त्या गणिताचा बाहेर येऊन त्यांना त्याचा उपयोग करता आला पाहिजे. या बाजारातनं मुलांना व बेरीज, वजाबाकी असे जे काही ग- छोट्याशा कन्सेप्ट आहेत ह्या कळता येते. या आपण जे काही आणि त्याचबरोबर मुलांमध्ये उद्योजकता म्हणजे भावी व्यावसायिक तयार होऊ शकतात अशा या गोष्टींमधनं. त्या छोट्या छोट्या कन्सेप्ट मुलांना क्लिअर व्हाव्यात यासाठी हा बाजार भरवला जातो.
बरं, तर त्यांनी थोडक्यात अशी माहिती दिली आपण बाजार का भरवला जातो. तर सिद्धनाथ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज Mhaswad च्या वतीनं हा उपक्रम राबवला जातोय.
मामाने
या उपक्रमासाठी आपण येऊन इथं पूर्ण उपक्रम तुम्हाला दाखवला, मुलं काय विकतात, कसं बोलतात, त्यांचं व्यवहार ज्ञान कसं आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्यात थोडक्यात आपण. तर अशाच बऱ्याच बऱ्याच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Vlogger Rushya चॅनलला युट्यूबवरती सबस्क्राईब करा. तर धन्यवाद सर्वांना.
धन्यवाद.
काय?